खरं लाईक करा सर्वजण फटाफट. अगं बाई, त्यांनी काही करीना तर. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, फटाफट सबस्क्राईब करा. संतूर, तुझं आवरलं काम? हो ना सीमा, आवरलं काम सगळं. आवरूनच लाईव्ह पुढं बसत असतं मी, नाहीतर लाईव्ह चालू ठेवून काम आवरत असतं. बघते ना तू लाईव्हमध्ये, मी कधीतरी लाईव्ह चालू करते आणि इकडं भाजी वगैरे करत बसते बोलत बोलत तुमच्याशी सगळ्यांशी. आज सगळं काम आवरलं मी. आज काय बनवलं होतं नाश्त्यामध्ये ज्योती? आज ना नाश्त्यामध्ये काय बनवलं नव्हतं प्रफुल, फक्त चहा ब्रेड खाल्लं बरं का. मी आता चहा ब्रेड खाऊन लाईव्ह चालू केलं सगळं काम आवरून. संतूर तू हो. ज्योती, गुड मॉर्निंग, कशी आहेस? बरी आहेस का? हो ना गणेश, बरे आहे. तू बरं आहेस का? लय दिवसानं आलं बरं का माझ्या लाईव्हवर आदर्श. आज काय भाजी बनवलीस? आज ना टोमॅटो चटणी बनवली आहे सीमा. अजून एक भाजी नाही बनवलं मी, अजून एक भाजी बनवावं लागेल. मी नंतर दुपारनं बनवते ते. एकच भाजी केली मी आज, टोमॅटो चटणी. मासरीला आवडतंय ते टोमॅटो चटणी. लाईक करा, सब करा पटापट. Hi Jyoti, good morning. Good morning सीमाताई, झालं का स्वयंपाक वगैरे? सीमाताई, मेंबरशिपचा ऑप्शन आलाय का बघावं. मी काल ओपन केलं मेंबरशिपचं ऑप्शन, 100% आलं असेल, नाहीतर आज येईल. माझं सोनं आलं. तुझं सोनं आलं का? तू खूप गोडस दिसते. Thank you. हाय फुलपाखरू. नाही आला ज्योती अजून. हो ना, आज येईल, संध्याकाळपर्यंत येईल नक्कीच. संध्याकाळ म्हणजे मी काल रात्री 11 वाजता ओपन केलं ते. 24 तास सांगितलंय त्याचं टायमिंग, पण संध्याकाळ 11 वाजेपर्यंत येईल, रात्रीच्या 11 वाजेपर्यंत. उद्या भेटतील. कोणी कोणी मेंबरशिप घेणार आहेत ना, त्यांना उद्या हे 100% भेटतंय. हाय फुलपाखरू.
Okay, bye bye Praful. हाय, हे सारखं हायच करतो का काय दोघी जण? <laughs> चहा पाणी झालं का नाही विचारा की रे बाबांनो. अगोदर गोड दिसते बोल हर मग उलटा जेश कर. <laughs> करायचं मग. सीमाताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईक करा. अभिदादा रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. नाश्ता झाला का? अरे बापरे, डीपी बदलून आला का काय आदर्श? ज्योती, चहा पाणी झालं का ज्योती? हो ना, झाला आदर्श. तुझं झालं का? 5-7 दिवस माझ्या लाईव्हवर नव्हतं ना आदर्श तू. संतूर अग्ग जेवणाची वेळ झाली माय, कसला नाश्ता? खरंय, जेवणाचा वेळ झालाय. खरंय तुझं पण. 11 वाजलाय टाइम, 10:30 वाजून गेलाय. सीमाताई, उपवास आहे आज. सीमा, कशी आहेस तू? हो का आदर्श, का आला नाही माझ्या लाईव्हवर? लाईक करा सर्वजण फटाफट. संतूर सीमा अजून झोपेत असेल. <laughs> ओके अभिदादा.